किती येते बाळा कोंबड्या आपल्याला?
1, 2, 3, 4, 5.
5 आहे. आणि कोंबडं किती आहेत त्यातलं?
2.
2 आहेत. अंडी खातो तू? आवडतात? किती घालतात आपल्या कोंबड्या अंडी?
हा.
आपल्या कोंबड्या अंडी किती घालतात? एकच? सगळे मिळून एकच अंड घालतात? हा.
एका एका एक एका दोन घालतात.
हा.
दोनात तीन घालतात.
अच्छा, एकात दोन आणि दोनात तीन कोंबड्या घालतात. म्हणजे किती अंडी निघतात आपली रोज?
हा.
आपली रोज अंडी किती निघतात?
दोन.
2. मग तू खातो का? आता नाही खात ना, श्रावण आहे ना आता. आता नाही चालत ना आपल्याला.
नाही.
हा, आपण श्रावण पाळतो ना. हे कशाच झाड आहे हे?
हा, लिंबूनीचं.
लिंबूनी. तुला आवडतं का लिंबू? हा,
मटण लागत.
मटणाला लागतंय होय. हा, अजून अजून कशाला लागतंय?
हा.
अजून कशाला लागतंय? हा,
काय?
अजून कशाला लागतंय लिंबू? आणि आमच्या गावची ST चालली आहे इकडून, ती मुंबईवरून येते, कोरथनला जाते.